नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 जून 2024ला PM किसान योजनेचा 17वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि मित्रांनो, या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये येणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये येणार आहेत आणि केव्हा येणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच या PM किसान योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आज देशातील तब्बल 9 कोटी 30 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना या PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, हा 17वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशच्या वाराणसी जिल्ह्यातून लाभार्थ्यांना डीबीटी अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, काही लाभार्थ्यांच्या खात्यात 2000 ऐवजी 6000 रुपये येणार आहेत. तर मित्रांनो, ते 6000 रुपये कसे येणार आहेत ते पहा. ज्या लाभार्थ्यांनी 16व्या हप्त्यावेळी आपली ई केवायसी केलेली नव्हती त्यांनी यावेळेस जर आपली ई केवायसी करून घेतली असेल तर त्यांच्या खात्यामध्ये हा चालू 17वा हप्ता आणि मागील 1-2 पेंडिंग हप्ते जमा होणार आहेत. मित्रांनो, मागे काही दिवसापूर्वी PM किसान योजनेच्या अधिकाऱ्यांकडून सांगितले जात होते, ज्या लाभार्थ्यांची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये मागील हप्ते सुद्धा पाठवले जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज संध्याकाळी 5 वाजता PM किसान योजनेचा 17वा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी केलेली असेल त्यांच्या मागील हप्ते सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये पेंडिंग असलेले सुद्धा जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.